नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhinav Studiesमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. mahatma jyotiba phule यांचा जो काळ आहे तो आहे 1827पासून 1890पर्यंतचा. म्हणजे 1827मध्ये त्यांचा जन्म झाला, तर त्यांचा निधन जे आहे ते 1890मध्ये झालं. mahatma jyotiba phule यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुण्यामध्ये झाला. त्यांचं मूळ गाव हे सातारा जिल्ह्यातील कटगुण हे होते. mahatma jyotiba phule यांचा जन्मदिन जो आहे म्हणजे 11 एप्रिल हा राष्ट्रीय शिक्षक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. mahatma jyotiba phule यांचे मूळ नाव ज्योतिबा गोविंदराव फुले हे होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई तर आजोबांचे नाव शेरीबा होते. ज्योतिबा फुले हे 1 वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले आणि त्यानंतर ज्योतिबांचा सांभाळ हा त्यांची आत्या सगुणाबाई यांनी केला. ज्योतिबांचे मूळ आडनाव गोरे हे होते. ज्योतिबांचा आजोबांचा व्यवसाय हा फुलांचा होता आणि याच व्यवसायावरून कालांतराने त्यांचे आडनाव फुले असे झाले. ज्योतिबा हे जातीने क्षत्रिय समाजाचे होते, क्षत्रिय माळी समाजाचे होते. सार्वजनिक काका व रा. गो. भांडारकर हे ज्योतिबांचे वर्गमित्र होते. 1834 ते 1838मध्ये ज्योतिबा फुलेंनी प्राथमिक शिक्षण हे पंतोजीच्या मराठी शाळेत घेतले. 1840मध्ये वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह सातारा जिल्ह्यातील धनकवडीच्या खंडोजी सिंधुजी नेवसे झगडे पाटील यांची कन्या सावित्रीबाई यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांचा जो जन्मदिन आहे हा दिवस राज्यामध्ये स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. 1875मध्ये न्यायमूर्ती रानडे यांनी पुण्यामध्ये आर्य समाजाचे संस्थापक दयानंद सरस्वती यांची मिरवणूक काढली. याबाबत ज्योतिबांनी रानडे यांना सहकार्य केले होते. लोक मुझे महात्मा कहते हैं, असली महात्मा तो ज्योतिबा है, असे उद्गार 1932 साली महात्मा गांधी यांनी येरवाड्याच्या तुरुंगातून काढले होते.
मित्रांनो, mahatma jyotiba phule हे कट्टर एकेश्वरवादी होते. एकेश्वरवादाची संकल्पना मांडताना परमेश्वर हा निर्गुण निराकार आहे असे ते म्हणत. मूर्तिपूजेस त्यांचा पूर्णपणे विरोध होता. ज्योतिबा हे परमेश्वरास निर्मिक असे म्हणत. विष्णुबुवा ब्रह्मचारी हे महात्मा फुले यांचे समकालीन टीकाकार होते. आता आपण पाहूया ज्योतिबा फुले यांची ग्रंथसंपदा. मित्रांनो, mahatma jyotiba phule यांनी 1855मध्ये तृतीय रत्न नाटक लिहिले. या नाटकामध्ये ब्राह्मण लोक कनिष्ठांना कसे फसवितात व ख्रिस्ती धर्म उपदेशक हे त्यांच्या अनुयायांना कसे सत्यमार्ग दाखवतात हे त्यांनी निदर्शनास आणले. त्यानंतर 1868मध्ये ब्राह्मणांचे कसब हा काव्यात्मक ग्रंथ त्यांनी लिहिला. या ग्रंथाची प्रस्तावना बाबा पदमजी यांनी केली होती. त्यानंतर 1869मध्ये छत्रपती शिवाजी राजे भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा त्यांनी लिहिला आणि या पोवाड्यामध्ये ज्योतिबांनी स्वतःला कुळवाडी भूषण ही पदवी दिली. त्यानंतर 1873मध्ये ज्योतिबांनी गुलामगिरी हा ग्रंथ प्रश्नोत्तर स्वरूपात लिहिला व तो अमेरिकेतील काळ्या लोकांना अर्पण केला. 1883मध्ये त्यांनी शेतकऱ्यांचे आसूड हा ग्रंथ लिहून शेतकऱ्यांच्या दुःखास वाचा फोडली. याच ग्रंथात त्यांनी विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले या महत्त्वपूर्ण ओव्या लिहून शेतकऱ्यांना शिक्षणाचे महत्त्व समजून सांगण्याचा प्रयत्न केला. 1883मध्ये ज्योतिबांनी अस्पृश्यांची कैफियत हा ग्रंथ लिहिला. 1885मध्ये ज्योतिबांनी इशारा या पुस्तकात जातीभेदाचे विचार मांडले. 13 जून 1885मध्ये ज्योतिबांनी सत्सार हे मासिक सुरू केले. या मासिकातून ब्रह्मो समाज व प्रार्थना समाजावर टीका करण्यात आली. आणि 1891मध्ये सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ ज्योतिबांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला. सत्यशोधक समाजाच्या स्थापनेचा हेतू या ग्रंथामध्ये प्रतिपादित केला होता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण थोर समाजसुधारक mahatma jyotiba phule यांच्याविषयी माहिती घेतली. यानंतरच्या भागामध्ये आपण पुढील जे थोर समाजसुधारक आहेत त्यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. धन्यवाद.